अर्थसंकल्पाला सुरुवात झाली आहे. राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आज पार पडतंय. यावेळेस विरोधक आक्रमक झालेले दिसले. विरोधक आक्रमक झालेले आपल्याला दिसून आले. तसंच थोड्याच वेळामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार जे आहेत ते राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. आजपासून राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होतीये आणि आपण पाहू शकतो नेते मंडळी जमायला सुरुवात झाली आहे. थोड्याच वेळामध्ये अधिवेशन सुरू होईल.
सन 2023-24च्या पुरवणी मागण्या सादर करणे.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2023-24च्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करतो व असे करत
काय झालं दादा? एक मिनिट. उपमुख्यमंत्री महोदय, एक मिनिट.
महोदय, आपण पुरवणी मागण्या मांडणारच आहात. आपण एक अत्यंतच महत्वाचा विषय आहे तो आपल्या सभागृहाचं लक्ष, सभागृह आता 2-4 दिवस चालणार आहे. मी अध्यक्ष महोदय, या राज्यातील जवळपास 80-82 हजार आशा वर्कर आणि गटप्रवर्तक सव्वा महिना झाला अध्यक्ष महोदय आंदोलन करतायत. सव्वा महिना झाला. तुम्ही मागच्या वेळेस जून 2023 मध्ये 1,500ची वाढ केली आणि आता 1.5 महिन्यापासून या बिचाऱ्यांचा 7,000 रुपयाचा, अध्यक्ष महोदय एक मिनिट पूर्ण होऊ द्या ना.
नाही नाही, विरोधी पक्ष नेते आपण नाही, हे बरोबर नाही.
अहो आम्ही मानतो म्हणजे नाही नाही असं नाही अध्यक्ष महोदय, एक मिनिटामध्ये संपवतो, एक मिनिटामध्ये अध्यक्ष महोदय
अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिला दिवस, तुम्हाला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडायची संधी मी देईन ना, असं कसं करता?
आपण ऐकून घ्या. आझाद मैदानावर बसले आहेत, 1.5 महिन्यापासून अध्यक्ष महोदय बसले आहेत. आपण विनंती आहे आपल्याला विनंती आहे की 7,000 रुपये कॅबिनेटचा प्रस्ताव,
अगदी थोडक्यात संपवा, याच्यावरती भाषण होणार नाही. आपण थोडक्यात सभागृहाला माहिती द्या, याच्यावरती भाषण मी देणार नाही करायला.
बरं मी थोडक्यात येतो, अगदी थोडक्यात. आझाद मैदानावर अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय ते 1.5 महिन्यापासून बसलेले, घरदार सोडून बसलेले आहेत. आपल्याला विनंती आहे कॅबिनेट पुढे जाण्यासाठी डिपार्टमेंटचा प्रस्ताव 7,000 रुपये वाढीचा तयार आहे. मग का महिनाभर ते सगळे ऊन ताण घरदार सोडून सगळ्या महिला तिकडे आहेत, त्यांची काळजी महाराष्ट्राने घ्यायची नाही का? आणि त्यांची मागणी जास्त मागणी आहे इतर राज्याच्या तुलनेत. त्यांनी जे आंदोलन पुकारलं आहे त्यामध्ये आपल्याला विनंती आहे की तो कॅबिनेट पुढे प्रस्ताव आणा आणि 7,000 रुपयाची वाढ आहे ती तरी करून घ्या.
ठीक आहे, ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, आज पहिलाच दिवस आहे आणि आज एक मुद्दा इथं उपस्थित केला आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
मी सभागृहाला सांगू इच्छितो, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्यांना अनेकदा वेळ दिला, अनेकदा चर्चा केली. अध्यक्ष महोदय, एखादी मागणी एखाद्याची असल्यानंतर दुसरं सरकारच्या बरोबर चर्चा करताना दोन पावलं सरकारने पुढे मागे सरकलं पाहिजे, त्यांनी दोन पावलं पुढे मागे सरकलं पाहिजे. ते आपल्याच सगळ्यांच्या बहिणी आहेत, आपल्याच मुली आहेत, त्याच्याबद्दल सरकारचं दुमत असायचं काही कारण नाही. सरकार त्या बाबतीमध्ये सकारात्मकच आहे. परंतु अलीकडच्या काळात काही गोष्टी अशा घडतात, हे असं आम्हाला असंच झालं पाहिजे, असं कसं होईल? शेवटी बाकीचा पण सगळा आर्थिक परिस्थिती बघावी लागते, इतर गोष्टी तपासाव्या लागतात. मी पुन्हा आज विरोधी पक्ष नेत्यांनी मुद्दा काढलेला असल्यामुळं मी सभागृहाच्या माध्यमातून राज्यातल्या आशा वर्करला पण सांगू इच्छितो आणि सगळ्यांना सांगू इच्छितो, आम्ही तुमच्या बाबतीत सकारात्मक आहोत. आपण त्या ठिकाणी चर्चेला या, थोडं पुढं मागं व्हा, आपण विषय संपवून टाकू, ही मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2023-24च्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करतो व असे करीत असताना मी सभागृहाचे असे निदर्शनास आणू इच्छितो की भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 202, 205 व 203 खंड 3 खाली मिळालेल्या अधिकारात महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल महोदयांनी सन 2023-24च्या पुरवणी मागण्या विचारात घेण्यात याव्यात अशी शिफारस या सन्माननीय सभागृहास केली आहे.
सन 2023-2024च्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करण्यात आल्या आहेत. पुरवणी मागण्यांचे विवरणपत्र माननीय सदस्यांना महाराष्ट्र विधिमंडळाच्या व शासनाच्या संकेतस्थळावरून तसेच टपालखानाद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहेत. या मागण्यांवर चर्चा व मतदान मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी होईल. चर्चा व मतदानासाठी जे विभाग प्रथम क्रमांकात घेण्यात येतील त्या विभागांवरील कपात सूचना आज सोमवार दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत स्वीकारल्या जातील.
विधानसभेने संमत केलेल्या विधेयकांना विधान परिषदेची संमती व दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाल्याचे जाहीर करणे.
विधानसभेने संमत केलेल्या विधेयकांना विधान परिषदेची संमती व दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाल्या संदर्भाची यादी सचिव वाचून दाखवतील.
खालील विधेयके विधान परिषदेने.
आपण मानले त्याला आमची हरकत नाही. माझी विनंती आपल्याला आहे प्रोसिजरच्या माध्यमातून की आपण या मागण्या इथे मांडल्या आहेत, पण त्याला कपात सूचनेची जी काही आज संध्याकाळपर्यंत वेळ दिली अध्यक्ष हो ना, होणार आहे का सांगा?
दिली आहे
आज अनेक सदस्य गैरहजर आहे. वोट ऑन अकाउंटमध्ये आज आपल्याला म्हणजे असल्या अनेक कपात सूचना आज देता येणार नाही.
पण नाही वडेट्टीवार
आपल्याला विनंती आहे की ते 2 दिवस वाढवून द्या ना कपात सूचना द्यायसाठी.
साहेब असं नाही चालत.
2 दिवस कपात सूचनेसाठी वाढवायला काय हरकत आहे?
वडेट्टीवार साहेब
काय हरकत आहे? मला काही अडचण आहे वाटत नाही. नाही नाही, तुम्ही मी सगळ्यांचा आम्हाला हे आमचा विरोधकांचं शस्त्र आहे, तुम्ही काय आम्हाला विचारताय?
ठीक आहे, ठीक आहे,
आम्हाला मांडू द्या ना. का आम्ही मांडतोय काय चुकीचं काय म्हणतो आम्ही? आम्हाला विनंती आहे आपल्याला अध्यक्ष महोदय, 2 दिवस हे वाढवून द्यावी. आज वोट ऑन अकाउंट आहे की नाही आज म्हणता येतात का? संध्याकाळपर्यंत वेळ दिली म्हणून आम्हाला हळूच बोलतो. तुम्ही आमचा आवाज दाबताय, दाबू नका ना. आम्ही कमी संख्येनं आहोत म्हणून आम्हाला विनंती आहे की अध्यक्ष महोदय ही वेळ वाढवून द्यावी अशी आपल्याला विनंती आहे.
ठीक आहे. वडेट्टीवार साहेब, आपण जो मुद्दा इकडे सादर केला आहे या विषयात यापूर्वी जेव्हा वोट ऑन अकाउंट झालेले आहेत तेव्हा पण आपण असंच एका दिवसाची वेळ दिलेली, परंतु जर का आपल्याला अधिक अभ्यास करून या विषयातली अधिक माहिती मांडायची असेल तर मी उद्यापर्यंतची वेळ वाढवतो, उद्या संध्याकाळपर्यंत द्या.
खालील विधेयके विधान परिषदेने कोणत्याही सुधारणेशिवाय संमत केली. सन 2023ची विधानसभा विधेयके क्रमांक 50, 52, 58, 59, 61, 62. खालील विधेयक विधान परिषदेने कोणत्याही शिफारशीशिवाय परत केले. सन 2023चे विधानसभा विधेयक क्रमांक 60. खालील विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाली. सन 2023ची विधानसभा विधेयक क्रमांक 45, 46, 47, 48, 50, 52, 53, 54, 56, 57, 58, 59, 60, 61 व 62.
आज माननीय श्री अतुल सावेजी, माननीय मंत्री तसेच सभागृहाचे सदस्य यांचा वाढदिवस आहे. त्यांना सभागृहाच्या वतीने मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
शासकीय विधेयके पुरस्थापनार्थ सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र सहकारी संस्था सुधारणा विधेयक 2024.
महोदय, सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र सहकारी सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन 2024 ते विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र सहकारी संस्था सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2024 ते विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र सहकारी संस्था सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. मंत्री महोदय.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र सहकारी संस्था सुधारणा विधेयक 2024 मांडतो.
सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र सहकारी संस्था सुधारणा विधेयक 2024 मांडण्यात आले.
सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 3 महाराष्ट्र पोलीस सुधारणा विधेयक 2024.